नगरनाशिक शिक्षक मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार विवेक बिपिन कोल्हे यांना विविध शिक्षक संघटना आणि प्रतिनिधींनी पाठिंबा टी डी टीडीएफ अहमदनगर अहमदनगर जिल्हा माध्यमिक शिक्षक संघ महानगर टी डी एफ आणि माध्यमिक शिक्षक संघटना क्रीडा संघटना रयतसेवक संघ आणि इतर अन्य संघटनांच्या प्रतिनिधींनी पाठिंबा दिलाय प्रबळ उमेदवार आम्हाला हवा आहे यासाठी आम्ही भूमिका घेत आहोत असं पदाधिकाऱ्यांनी जाहीर केले यावेळी राजेंद्र लांडे यांनी सांगितलं की बिपिन कोल्हे यांना पाचही जिल्ह्यात वाढता प्रतिसाद मिळत आहे अतिशय अभ्यासू आणि होतकरू माजी जिल्हाध्यक्ष अशोकराव नवल यांनी विवेक कोल्हे यांच्या कार्याचं कौतुक केलं ज्येष्ठ मार्गदर्शक शिवाजीराव ठाळे यांनी शिक्षक मतदारसंघाचा इतिहास सांगितला आबासाहेब कोकाटे यांनी स्वर्गीय शंकरराव कोल्हे तत्कालीन टीडीएफ उमेदवार राजेंद्र लांडे यांच्या प्रचारात कसे सक्रिय होते हे सांगितलं माजी जिल्हाध्यक्ष अशोकराव नवल यांनी विवेक कोल्हे यांच्या कार्याचं कौतुक केलं भूमिका स्पष्ट करत एकदम मंडळी जे आहे ते पैशाचा देखील मोठ्या प्रमाणात वापर होतोय शिक्षक निवडणुकीमध्ये पैशाचाही वापर सुरू झाला आहे आणि अनेक दिग्गज लोक या निवडणुकीमध्ये उतरलेले आहेत काय सांगतात निश्चितपणाने निवडणूक म्हटलं की चुरस ही असतेच परंतु काही गैरप्रकार घडतो आहे सुज्ञा मतदार आहे आणि ते योग्य त्या पद्धतीने मतदान रूपी त्याचं उत्तर देतील अशी मला अपेक्षा आहे एकीकडे असंही बोललं जाते की पुनर्वसन करण्यासाठी राजकीय नेत्यांचे की, ने की शिक्षण मतदारसंघात ते उतरलेत असा आरोप काल केला गेला काही उमेदवार शिक्षक उमेदवार नाही असं काही नाही आहे घटनाकारांनी अशिक्षित सुद्धा उमेदवार या मतदारसंघातून उभं राहू शकतो असं अधिकार दिलेला आहे शिक्षकांचे प्रश्न सुटणं महत्वाचं आहे अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेले शिक्षकांचे प्रश्न मार्गी लावणं खर तर गरजेचं आहे आणि शिक्षक हा देश घडवणारा एक घटक आहे त्यांच्या प्रश्नाला प्राधान्याने सरकार दरबारी जो मांडल जो वाचा फोडल आणि सोडवल शिक्षक त्याच्या मागे उभे राहतील टीडीएफ नावाचे संघटना जी आहे ती महत्वाची तुमच्या निश्चितपणाने संयुक्त टीडीएफ माझ्या बरोबर आहे जिल्हा जिल्हा तालुका निय टीडीएफ संघटनेने पाठिंबा देत आहे आणि त्याच्यामुळे मला खात्री आहे शिक्षकांची अग्रगण्य समजाराने ही संस्था ही संघटन माझ्या माग आहे त्याच्यामुळे निश्चितच मला यश मिळेल अशी मला खात्री आहे तरुण नेतृत्व प्रामुख्याने विधानसभा लढवताना पाहायला मिळतं किंवा समाजात जाऊन निवडणुका लढवतात आपण विधान परिषद निवडलंय ही मतदारसंघही खूप मोठा असतो थोडं चॅलेंजिंग अस तरी पण आपण निवडलंय काय कारण नाही युवकांनी चॅलेंजेस स्वीकारायचे नाही मग कोणी स्वीकारायचे हा खरा प्रश्न आहे आणि कुठलाही संधी ही काय कमी किंवा जास्त नसती प्रश्न सोडवण्याला महत्त्व आहे वरिष्ठ सभागृहामध्ये संधी आहे शिक्षकांचे प्रश्न सोडवण्याची संधी ज्याला मिळते याच्यासारखं भाग्य मी दुसरं काही समजत नाही निश्चितपणाने त्या पद्धतीने माझं कामकाज चालू आहे माझं जर नाव घेतलेलं असेल एकशे सतरा एकर लाटल्याचं किंबहुना एखाद्या विशिष्ट उमेदवाराला पंधरा लाख रुपये देण्याचं तर मी आजच आबरू नुकसानीचा दावा त्यांच्यावर दाखल करतो त्यांनी जर नाव घेतलं असेल तर त्यांनी विरोधी उमेदवार म्हटला असेल तर कायद्याने मला त्याच्यावर कारवाई करता येणार नाही पण माझं नाव घेऊन जर ते हिंमत दाखवत असेल तर मी आजच त्यांच्यावर आब्रू नुकसानीचा दावा दाखल करतो आणि त्यांनी सिद्ध करावे कशा पद्धतीने मी जागा लुटलेली आहे एक तर बाप दाखवा नाही तर श्राद्ध घाला असे आपल्यावर म्हण आहे त्यांनी सिद्ध करावं पण त्या उलट त्यांच्या संस्थेमध्ये एकोणीस वर्षाचा शिक्षक होतो या शिक्षक मतदारसंघामध्ये सतरा तीन वर्षाचं शिक्षण देण्याचा अनुभव असला तरच शिक्षक होता येतं तर सतरा वर्षी शिक्षक झाला तरच त्याला मतदार होता येतो पंच्याहत्तर वर्षाचा शिक्षक त्यांच्या मतदार त्यांच्या संस्थेत सापडतो अगदी नववी पास असलेला सुद्धा शिक्षक त्या मतदार यादीमध्ये आढळून येतो शेतात काम करणारा शेतमजूर देखील शिक्षक म्हणून त्यांनी त्यांच्या संस्थेमध्ये दाखवलेला आहे अगदी कापड दुकानात काम करणारा कर्मचारी तो देखील त्या मतदार यादीमध्ये आढळून येतो निश्चितपणाने या शिक्षकांच्या अधिकारावर घाला घालणारा हा असा एक लोकप्रतिनिधी दुर्दैवाने लाभलेला आहे आणि सर्व शिक्षक बांधव त्यांना आसमान दाखवल्याशिवाय राहणार नाही अशी मला खात्री आहे नाही मी असं म्हणणार नाही त्यांच्या अधिकारात राहून त्यांनी ते धाडी किंवा कारवाई केल्या असतील असं माझं मान्य आहे पण तेवढ्याच तत्परतेने त्यांनी स्कॉलरशिप घोटाळा जो काय संबंधित आमदारांच्या संस्थेमध्ये झालेला आहे विद्यार्थ्यांच्या नावावर आलेली स्कॉलरशिप थेट स्वतःच्या नावावर त्या ठिकाणी केलेली वर्ग केलेली आहे त्याचे कागदपत्र देखील मी येत्या काही दिवसांमध्ये आपल्या सगळ्यांसमोर पुराव्या निश्चित त्या ठिकाणी आपल्यासमोर घेऊन येईल आणि त्याची तेवढीच तत्परता राज्य शासनाने त्यांच्यावर देखील कारवाई करण्यामध्ये दाखवावी एवढ्या झाडी पडू नये साठ वर्षाचा सा इतिहास आहे पारदर्शकपणे संस्थेचा सा कारभार चालतो एकही त्रुटी मोठ्या स्वरूपाची त्या ठिकाणी सापडलेली नाही आणि त्याच पारदर्शकतेने या उमेदवारी करण्याच्या दृष्टीने मी उभा आहे आणि मला खात्री आहे की शिक्षक मला मतदान रूपी आशीर्वाद करतील आणि गुलाल आणि निश्चित माझ्याच खांद्यावर पडल अशी मला खात्री लोकसभा निवडणुकीमध्ये अनेक म्हणजे दिवंग फडणवीस असतील इतर नेते पण तुम्हाला भेटले कुठेतरी तुम्ही नाराज होता कुठेतरी समजूत काढण्याचा प्रयत्न केला की यामध्ये तुम्हाला पक्षाकडून उमेदवारी मिळेल विधान परिषदेसाठी म्हणजे एकंदरीत सध्या चित्र वेगळं दिसतं त्याच्याकडे कसं पाहता आहे नाही ती काय नाराजी किंवा पक्षाकडून अपेक्षित उमेदवारी नव्हती शिक्षकांचा प्रश्न आहे पक्षाचे झालं विरहित आपण या निवडणूक करावी असं अनेकांचा आग्रह होता शिक्षक संघटनेचा शिक्षकांचा कारण वेळ प्रसंगी सरकारच्या विरोधात भूमिका घ्यावा लागती कधी सरकारची जुळून भूमिका घ्यावा लागती त्यामुळे अपक्ष म्हणूनच मी या निवडणुकीमध्ये उतरलेला आहोत त्याच्यामुळे अपक्ष म्हणूनच सामोरे जात आहोत तसा नाही ते आमच्या गोपरगावचे जरी असले तरी मी कुठल्याही पद्धतीने उलट जे दोन डमी कोल्हे नावाचे उमेदवार आहे ते दोन्ही उमेदवार हे संबंधित आमदारांच्या संस्थेचे कर्मचारी आहे आणि मग त्यांनी एवढा शिक्षकांना उच्च शिक्षित शिक्षकांना समजण्याचं पाप ते करता आहे त्याच्यामुळं त्याचं उत्तर शिक्षित निश्चितपणाने समाजामध्ये जो काम करतो अन्यायविरुद्ध आवाज उठवतो समाज त्याला डोक्यावर घेत असतो कदाचित ते, ते दोन्ही गोष्टी आमच्या दोघांमध्ये साम्य असल्या कारणास्त लोकांनी त्या ठिकाणी चर्चा होत असेल येणाऱ्या काळामध्ये काही समीकरण जिल्ह्यातले राजकीय समीकरण नाही बदल हा निसर्गाचा नियम आहे म्हणून सातत्याने बदल हे होत राहतो राजकीय असू अराजकीय असू सगळ्याच ठिकाणी बदल होत असतात त्याच्यामुळं फार बदल घडले तर आश्चर्य वाटणार नाही मला